नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. खरीप हंगामाच्या पूर्वतयारीकरिता शेतकरी कार्यशाळा, Mahabeej जिल्हा कार्यालयाचे आयोजन. खरीप हंगाम 2025च्या पूर्व तयारीकरिता दिनांक 29 मे रोजी शेतकरी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन Mahabeej जिल्हा कार्यालयाच्या विद्यमाने लाखांदूर तालुक्यातील मासळ येथील लक्ष्मी कृषी केंद्राच्या प्रांगणात करण्यात येणार आहे. या कार्यक्रमादरम्यान Mahabeej व कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहून शेतकऱ्यांशी हितगुज साधणार आहेत. तसेच शेतकऱ्यांना शेती संदर्भात उत्तम असे मार्गदर्शन करणार असल्याची माहिती विरली बुद्रुक येथील गुरुमाऊली कृषी केंद्र चालक अविनाश वालदेकर यांनी दिली आहे. या कार्यशाळेला अध्यक्ष म्हणून महाबीजचे महाव्यवस्थापक डॉक्टर प्रफुल्ल लहाने, प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाबीजचे नागपूर विभागीय व्यवस्थापक सतीश नागरगोजे, भंडारा जिल्हा व्यवस्थापक सुभाष मेश्राम, लाखांदूरचे तालुका कृषी अधिकारी अनिल शहारे, तर प्रमुख अतिथी म्हणून मासळचे प्रगतशील शेतकरी रमेश दोनोडे, लक्ष्मी कृषी केंद्राचे संचालक पुरुषोत्तम लांजेवार आदी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे खरीप हंगामाच्या पूर्वतयारीकरिता आयोजित शेतकरी कार्यशाळेला शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.